हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल हे काय घेऊन मी बसली आहे, तर कळेलच तुम्हाला, पण त्याआधी थोडं सांगते. आता उन्हाळा एवढा आहे, गरमी एवढी वाढली की खूप प्रचंड वाढली आहे. तर आपल्याला असं क्रेविंग होतं की बाबा काहीतरी असं खावं गारगार, जेणेकरून आपल्या शरीराला थोडा गारवा मिळावा. तर आपण काय पितो? थंडा पितो. तर थंडा आपल्या शरीरासाठी किती योग्य अयोग्य आहे सो माहीत नाही, पण आपण थोडं लिमिटमध्ये सुद्धा पिऊ शकतो. पण त्याच्या देखील आपण एक चांगलं असं एक पेय पिऊ शकतो, ते म्हणजे कोकम सरबत. ते पण घरच्या घरी बनवलेलं एकदम. सर आपण घरीच बनवतो दरवर्षी आणि आता हे संपत आलं आहे. सो बघू शकतो थोडं उरलं आहे, तर म्हटलं चला आज आपण कोकम सरबत बनवूया. आणि दरवर्षी आपण ह्या सीझनमध्ये बनवतो. हे गेल्या वर्षी पण ह्या सीझनमध्येच बनवून ठेवलेलं होतं, त्यातलं हे उरलेलं आहे आणि असं आपण बॉटल्समध्ये भरून ठेवतो. तर बघा इथे मी फुल तयारीने बसले कोकम सरबत बनवणार आहोत. तर कोकम सरबत आपण नॉर्मली का पितो, का त्याच्यामागचं काय कारण आहे? तर कोकम सरबत तुम्हाला माहिती असेल, पित्तावरती सगळ्यात रामबाण उपाय म्हणजे आपलं कोकम सरबत. तर पित्तावरती पण एक नंबर आहे. जरी आपल्या अंगावरती जरी पित्त उठलं त्याच्यावरती ना आपला जो कोकमचा जो रस असतो तो सुद्धा लावला जातो. तर खूप उपयुक्त आहे आपल्या शरीरासाठी. तर आता आपण बनवणार आहोत आणि मस्त पिणार आहोत. सो आपण ह्याच्यामध्ये ना हे पण टाकणार आहोत जिरं. जिऱ्याची पावडर आपण ऑलरेडी आधीच करून ठेवतो, कारण की घरी कसं कोण ना कोणतरी येतं, त्याच्या मग आम्ही घरीच बनवून हे म्हणजे घरीच बनवलेलं आहे, फक्त पाण्यात टाकून मिक्स करून देतो. तर आपण इथे मस्त की गार पाणी घेतलेलं आहे. सो गार पाणी ओतूया. नंतर याच्यामध्ये साखर वगैरे सगळं ऑलरेडी आहे आणि ह्याच्यामध्ये जरा पण पाण्याचा वापर नाही आहे, प्रॉपर पूर्ण आणि पूर्ण. तर साखर वगैरे याच्या असल्यामुळे ना आपण थोडीच टाकणार आहोत, जास्त नाही टाकणार आहोत. हे बघा सिरप मस्त टाकलं आहे. सो मस्तपैकी हलवून घेणार आहोत आपण. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपण जिरं टाकणार आहोत. जिरं पण खूप चांगलं असतं आपल्या शरीरासाठी, सो आपण जिरं ॲड करणार आहोत. सो हे बघा जिरं घेतलं, तुम्ही जिरं किती पण टाकू शकता, कारण की जिरं चांगलं असतं, जरी जास्ती पडलं तरी काही हरकत नाही. सो असं जिरं पण टाकून झालेलं आहे मस्तपैकी. सो 2 मिनटं आपण मस्त हलवून घेणार आहोत. आणि हा आता सीझन आहे आणि आपण ह्या वर्षीसुद्धा घरच्या घरी एकदम मस्तपैकी बनवणार आहोत कोकमचं जो सरबत असतो ते. आणि ह्याच्यामध्ये फक्त आणि फक्त साखर असते, पाण्याचाही कोणताही म्हणजे एवढूसा कणसुद्धा पाण्याचा नसतो. जर पाण्याच्या संपर्कात हे कोकम सरबत आला, ह्याच्यामध्ये आपण जर पाणी मिक्स केलं तर ते खराब होतं. त्याच्यामुळे साखरेचं पूर्ण ह्याच्यामध्ये अर्क असतो आणि जे काही कोकममधलं जे पाणी असेल ते असतं बस, बाकी ह्याच्यामध्ये काही नसतं. आपलं जे साधं पाणी असतं ते ह्याच्यामध्ये आपण अजिबात मिक्स नाही करत. मिक्स केल्यावर हे खराब होणार, एकदम प्युअर असतं त्याच्यामुळे. तर आपण ह्यावर्षी बघितलं असेल आपल्या बागेमध्ये लागलेसुद्धा कोकम.
सो पिकायलासुद्धा सुरुवात झालेली आहे आणि बघू आता कधी काय जास्ती पिकल्यावरतीच आपण काढायला जाणार आहोत. म्हणजे एकतर कोकम आपल्याला बनवतो ते आणि एक ह्याच्यासाठी आपण झेलून काढतो दरवेळेस. पडलेले कोकमचा अजिबात यूज नाही करत आपण, डायरेक्ट वरून झेलून काढतो आणि मग कोकम सरबत बनवतो. तर चला, मस्तपैकी आपलं जे कोकम सरबत आहे ते रेडी झालेलं आहे आणि मस्त गार गार पाण्यात बनवलं आहे आणि आता आपण ओतणार आहोत आणि मस्तपैकी पिणार आहोत. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि नक्की सबस्क्राईबसुद्धा करा. सो आजचा जो व्हिडिओ आहे तो फुल नॉर्मल आहे, पण एक आता गरमीमध्ये कोणतं पेय आपण पिलं पाहिजे जेणेकरून आपल्या शरीरासाठी पण चांगलं असेल आणि जेणेकरून आपली जी उष्णता आहे त्याच्यावरती थोडा गारवा मिळेल, असं आपण काहीतरी पिलं पाहिजे. असं थंडा पण पिलं तरी ठीक आहे, पण थंडा हा आपण खूप मोठ्या प्रमाणात पितो, पण थंडा जास्ती कमी प्रमाणात जरी पिला तरी ठीक आहे, पण त्याच्यापेक्षा हे कोकम सरबत सगळ्यात बेस्ट आहे आणि एकदम ऑर्गॅनिक आहे, त्याच्यामुळे भारीच. सो चला, आपण इथे ग्लास घेतलेला आहे आणि आता मस्तपैकी ओतणार आहोत. बघा, मस्तपैकी लाल लाल आणि एकदम ऑर्गॅनिक आहे. जे बाहेर कॅनमध्ये वगैरे मिळतात त्याच्यामध्ये खूप भेसळ असते आणि याचा कलर पण बघा एकदम मस्तपैकी. आणि जरी वरून तुम्ही थोडं हे टाकलं जिरं तरी भारी वाटतं. थोडंसं टाकायचं वरून. तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला चाट मसाला जरी टाकायचा असेल तरी टाकू शकता. सो अशा पद्धतीने मस्तपैकी आपलं कोकम सरबत रेडी आहे. सो पिऊन बघते कसं झालं आहे. एकच नंबर झालेला आहे मस्तपैकी. आणि कलर बघा तुम्ही, एकदम घरी बनवलेला आहे. सो तुम्ही कलर बघू शकता, एकदम डार्क कसा आलेला आहे. आणि आता आपले कोकमसुद्धा पिकायला लागले. सो आपल्या काही दिवसात आपण कोकमचं सरबतसुद्धा बनवणार आहोत. तुम्हाला माहिती असेल कोकम सरबत कसं बनवतात ते सुद्धा. सो चला, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला. आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच कमेंटसुद्धा करा. सो अशा पद्धतीने आज आपण मस्तपैकी कोकम सरबत बनवलेला आहे. आणि चला, आता इथे पण थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. आणि परत एकदा बघा, कलर बघा किती मस्त आहे कोकम सरबतला आलेला. सो अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा आत्ता या सीझनमध्ये कोकम सरबत पिऊ शकता. जरी तुमच्याकडे घरी नसेल तर बाहेर मिळतं, तर ते पण तुम्ही पिऊ शकता. सो चला, बाय बाय.